नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण असणाऱ्या मेळघाटात जोरदार पावसानंतर गुलाबी थंडीचे आगमन झाले आहे. सकाळी सकाळी मनमोहक पडणारे धुके मॉर्निंग करणाऱ्या नागरिकांना चांगलेच आनंद देऊन जात आहे. धुकेमय वातावरणात मॉर्निंग वॉक करण्याचा वेगळाच आणि सुखद अनुभव मेळघाटातील रस्त्यावर होतो. मेळघाटातील गावांमध्ये सकाळी शुद्ध आणि प्रफुल्लित वातावरण होऊन नागरिक मॉर्निंग वॉक करताना शुद्ध ऑक्सिजनचे सेवन करतात. आरोग्य दृष्टिकोनातून ही शुद्ध हवा अतिमहत्वाची ठरते. घनदाट जंगल तर कुठे पिकाने बहरलेल्या शेतीच्या झाडा झुडपातून वाहणारी शुद्ध हवा सहसा शहरातील नागरिकांना अनुभवता येत नाही. म्हणूनच शहरी भागातील नागरिक मेळघाटसारख्या निसर्गसंपन्न क्षेत्रात पर्यटनाकरिता मोठ्या संख्येने भेट देतात. यंदा मेळघाटातील गावांमध्ये सकाळी आणि दिवसासुद्धा कोमट थंडीचा भास होत असून आगामी दिवसात दवबिंदू जमवणारी थंडी मेळघाटात पडणार आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.